तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर भावांनो. आता जे वेळा आपण बॅनर एडिटिंगवर घेऊन आलेलो आहे, तर तुम्ही इंस्टाग्रामला बघितला असता का व्हिडिओ दिसते ना प्रकारे आपल्या बिझनेसचा बॅनर एडिटिंग करत आहे, तर ह्याच्यावर आपण व्हिडिओ घेऊन आले. तर मित्रांनो, आपण पण त्याच्यावर व्हिडिओ एडिटिंग कशा प्रकारे बॅनर बनवत आहे त्या विषय प्रकारे सांगणार आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आपला जे तुम्ही पिक्सेल ॲपवर एडिटिंग करायचं आहे, पिक्सेल ॲप तुम्हाला प्ले स्टोअर ॲपला सहजपणे भेटून जाईल. तर तिथून आपल्या टेलिग्राम चॅनलला पण ॲप भेटून जाईल. तर तुम्हाला पण तिथून सहजपणे डाउनलोड क डाउनलोड करू शकता. ना टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. दिल्यानंतर अजूनसुद्धा आपल्या चॅनलला जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करा करून ठेवा, कारण की आपण इन्स्टाचे ट्रेंडिंग टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपला जे पिक्सेल लॅब आहे ते पिक्सेल लॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सेल लॅब ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला इंटरफेस बघायला भेटले. इंटर बघा इंटरफेस बघायला भेटल्यानंतर चार नंबरचा ऑप्शन दिसतं, ते पी एन जी ॲड करण्यासाठी फ्रॉम गॅलरी दिसत, त्या फ्रॉम गॅलरीवरती टच करा. टच केल्यानंतर अशा प्रकारे काय तुम्हाला काय गॅलरीमध्ये फाईलमध्ये जाऊ जायचं आहे. फाईलमध्ये जाऊ गेल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता एक बॅकग्राऊंड आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण बॅकग्राऊंड ॲड केलं. ॲड केल्यानंतर थर्ड थर्ड ऑप्शन दिसत, थर्ड ऑप्शन ते क्लिक करायचं. क्लिक करण्यानंतर इम्पोर्ट इम्पोर्ट दिसत, इम्पोर्टवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे आपले मटेरियल आहे ते आपले मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी सहज म्हणजे भेटून जाईल. तर तुम्ही तिथून सहजपणे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो बघू शकता एक नेमची पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे first P N G add घ्यायचं. ॲड झाल्यानंतर सेकंड पी एन जी add करण्यानंतर इम्पोर्टवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला अगदी सहजपणे भेटून जाईल. तर आताच आपल्या टेलिग्राम चॅनल आणि तुम्ही चॅनल नवीन आहात चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की व्हिडिओचे मटेरियल अगदी सहजपणे आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली दोन मटेरियल ॲड झाले. ॲड झाल्यानंतर अजून एक इमेज आहे, ती इमेज ॲड करण्यासाठी इम्पोर्टवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथून एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आहे, ती पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जी ॲड करून घेतल्यानंतर जे एक नेमची पी एन जी आहे, पी एन जी पण इथून इम्पोर्ट. तर मित्रांनो हे सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी सहजपणे भेटून जाईल. तर तुम्ही आताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, कारण टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपल्या मटेरियलला कोणताही पासवर्ड नाही, ते आपण सहजपणे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक नेमची पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सगळे पी एन जी ॲड केले. ॲड केल्यानंतर एक गिम्बलची एक पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जी ॲड करून घेतल्यानंतर या गिम्बलच्या पी एन जीला काय अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय सर्व आपलं मटेरियल ॲड झालं. ॲड झाल्यानंतर आपली पी एन जी ॲड करण्यासाठी इम्पोर्टवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, जे तुम्ही पी एन जीचा बॅकग्राऊंड ॲड करायचं, जे तुम्हाला पी एन जी ॲड करून घ्यायचं ते पी एन जी तिथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं. मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला क्रॉप करून घ्यायचं आहे. पी एन जीला क्रॉप करून घेतल्यानंतर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपली ॲड होऊन जाईल. ॲड केल्यानंतर अशा प्रकारे काय पी एन जीला ॲडजस्टमेंट करायचं. ॲडजस्टमेंट केल्यानंतर तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय आपला पी एन जी आपला बॅनर रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय आपला बॅनर रेडी झाले. बॅनर हाय क्वालिटीमध्ये सेव्ह करण्यासाठी इथे दोन नंबरच्या ऑप्शन इमेजचा दिसत, तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर सेव्ह इमेजवर टच करा. टच केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता फॉर फ्रंटमध्ये जायचे आहे. फ्रंटमध्ये पी एन जी ॲड करायचं. पी एन जी डेस्टिनेटमध्ये गेल्यानंतर अल्ट्रा करायचं. अल्ट्रा अल्ट्रा केल्यानंतर सेव्ह टू इमेज दिसत, तिथून तुम्हाला सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय प्रोसेसिंग होईल. प्रोसेसिंग झाल्यानंतर तर आपण गॅलरीमध्ये जाऊ. गॅलरीमध्ये गेल्यानंतर मित्रांनो, बघू शकता आपली हाय क्वालिटीमध्ये गॅलरीमध्ये गेल्यानंतर तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपली हाय क्वालिटीमध्ये आपली पी एन जी सेव्ह झालेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे तुमचा पण बिझनेस.